हाय सानू, काय करते तू?
हाय. काय नाही.
आणि तू कुणासोबत बसली?
माझी फ्रेश होत.
तुझ्या फ्रेंडसोबत. आणि तुझ्या एवढे सारे फ्रेंड्स आहेत? आणि तुझ्या सगळ्यात जास्त फेवरेट फ्रेंड कोणता आहे? सगळ्यात जास्त कोण आवडतं सानूला?
मोठ्या
मोठा पांडा.
हा.
बोलो. आणि मला सगळ्या फ्रेंडची नावं सांग ना तुझ्या.
पहिले ह्या साईडचे नाव सांगू.
हो, त्या साईडचे सांग.
डॉग,
हम्म.
penguin, giraffe,
Pengu, giraffe, बनी,
बनी, टॉर्टॉइज,
टोटो. हम्म, अजून?
पू.
हां, पू.
अरे, याला थंडी वाजते.
नाही वाटत त्याला थंडी, आता गरम होतं ना.
हा.
हम्म, पडू दे पडू दे. हां, पुढचे सांगा नावं.
हम्म, डॉग,
हां, डॉगू,
मंकी,
मंकी.
हे
काय उचलून दाखव. काय ते?
पैशाचा डब्बा.
पैशाचा डब्बा. त्याचे नाव काय आहे?
त्याच्या
हां,
त्याच्या हा काय?
काय नाव? पिकाचू.
पिकाचू.
हां.
मी याला पिकाचू म्हणत असते मराठीमध्ये. जिराफ.
हरिण.
नाही त्याला.
हरिण कुठे? हरिण उचलून दाखव ना, दिसत नाही मला. हां, हरिण. आणि हत्ती कुठे? हत्ती, छोटा हत्ती.
आई आई.
ओ, आणि मणी,
कोणती मणी?
म्याव म्याववाली मणी.
म्याव. मी पण मनीष आहे.
हा, तू पण मणी आहे. आणि मिनूची मम्मा कुठे आहे? मिनूची मम्मा. अय्यो. आणि तिची बेबी कुठे आहे मिनूचं?
मला
हां. आणि पांडाची मम्मा कोणती आहे? आणि तिची बेबी? अजून किती बेबी आहेत ग पांडाला?
तीन.
दोन.
काउंट करून सांग मला, किती बेबी आहेत पांडाला?
One, two.
हां, किती बेबी आहेत?
टू.
आणि टेडूची मम्मा कोणती आहे?
तरुची
हम्म?
तोती.
हां, पिंकी. आणि पिंकीला किती बेबी येतं? काउंट कर बरं.
One, two, three,
three Pinky. आणि अजून?
four,
आणि इकडे एक राहिलं ना अजून, फाईव्ह.
five.
पिंकीला फाईव्ह बेबी येतं. आणि रॅबिट कुठे आहे तुझ्या? शशूला?
Six, six,
शशूला आणि त्याची मम्मा कुठे? आणि पप्पी कुठे? पप्पी.
puppy, two.
हम्म. झालं
आ?
झालं ना सगळ्यांचे नाव आता?
हम्म.
Okay, bye bye.
आता मी मी आता यांची झोपणार.
त्यांच्यासोबत झोपी झोपी करणार आहे.
हा, हे पण झोपते ना, त्यांना परत ती चिली होती म्हणून.
बोल, बाय बाय.
Bye bye.